नमस्कार मित्रांनो, मी Minal Kadam पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक विषय घेऊन आली आहे. तो विषय असा आहे, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट. मला वाटतं 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट हे दिवस कसे साजरे केले पाहिजे. तर हे दिवस अशा प्रकारे साजरे केले पाहिजे. ते कसे? हे दिवस वर्षातून दोनदा येतात, तर दोनदा येऊन नसून रोज साजरे केले पाहिजे. त्या ताकदीने आपण तो दिवस साजरा करताना आपण आपल्या मुलांना तयार करतो. त्या भारताचे गीत, चांगले गीत आणि आपल्या भारताचे चांगले विचार आणि 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी आपण चांगले विचार करतो. तसाच तो तिरंगा फडकवला जातो. तसेच चांगले विचार त्या दिवशी न करता रोज तो तिरंगा आपल्या विचारात फडकता आला पाहिजे. म्हणजे चांगले विचार म्हणजेच आपल्या देशाचा नसून अख्ख्या ग्रहाचा विचार करता आला पाहिजे. मला वाटतं स्वच्छता अभियान आपल्या भागात नसून, आपल्या भारतात नसून आपल्या ग्रह स्वच्छ करता आला पाहिजे आणि येताही आला पाहिजे, असे विचार मला वाटतं. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी आपण आपली तयारी कशी करतो, आपल्या मुलांची आपण तयारी कशी करतो, आपण ती तयारी चांगल्या पद्धतीने करतो की नाही? तर हो, नक्कीच करतो. जसं आपल्या आवारात तसंच शाळेमध्ये मुलांना पाठवतो. 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट या दिवशी आपण आपल्या मुलांना शाळेत पाठवतो, तर आपण आपल्या मुलांची चांगल्या पद्धतीने तयारी करतो की नाही? न विसरता आपण त्यांची तयारी करतो. त्यांचा युनिफॉर्म स्वच्छ धुतलेला असतो, युनिफॉर्म धुतलेला असतोच प्रत्येक वेळी, पण तो दिवस खास असून त्या दिवशी वेगळी आपण तयारी करत असतो. म्हणजे आपण खास तयारी करत असतो, म्हणजेच आपण व्यवस्थित तयारी आपण आपल्या मुलांची करतो, कारण तो दिवस महान असतो. कारण त्या दिवशी आपल्या देशाचा तिरंगा फडकवला जातो, म्हणून त्या दिवसाची तयारी आपण खासच करत असतो. तसंच त्या दिवशी नसून 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट मला वाटतं हे रोज साजरे करता आले पाहिजे. तशीच तयारी तसेच आपल्या मुलांना शाळेत पाठवता आलं पाहिजे. <clears throat> मला वाटतं आपलं घर, आपला एरिया, आपला परिसर आणि आपला महाराष्ट्र, आपला भारत आणि तसंच हा ग्रह स्वच्छ ठेवता आलं पाहिजे. जसं आपण आपली तयारी करतो, जसं आपण स्वच्छ राहताना जराही काचकूच करत नाही, तसंच आपला हा शहर, आपला हा महाराष्ट्र, आपला भारत आणि आपला ग्रह यांना स्वच्छ ठेवून त्यांच्याबद्दल चांगले विचार करून त्यातही जराही काचकूच न करता आपला हा परिसर, आपला ग्रह, आपला घर स्वच्छ ठेवता आलं पाहिजे. आपला रोजच चांगले विचार करता आले पाहिजे. मला वाटतं हे भक्तिगीत, देशाचे गीत हे रोज वाजले गेले पाहिजे. दिवसातून 3 वेळा तरी हे वाजले गेले पाहिजे. सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी वाजले गेले तर तुम्हाला माहिती आहे का काय होईल, किती फरक पडेल? तर खरंच खूप फरक पडेल. तर काय होईल? तर आपल्या मुलांमध्ये नेहमी चांगले विचार येतील, चांगलं वळण लागलं जाईल आणि आपल्या शेतकरी वर्ग त्यांच्याबद्दल, त्यांच्या चांगल्या कामाबद्दल आपल्याला नेहमी अभिमान वाटता यावा आणि असला पाहिजे आणि असे गीत वाजले गेले पाहिजे. मला वाटतं हे होणारे अत्याचार आणि लोकांच्या डोक्यात येणारे वाईट विचार हे कुठेतरी थांबले जातील. आणि मला वाटतं हे येणारी सरकार आणि जी आहे ती सरकारच्या डोक्यात कुठेतरी आपण गोरगरिबांना लुटत आहोत आणि लुटत राहतात आहे, तर असे हे गीत रोज वाजले गेले तर त्यांच्या डोक्यातले हे येणारे वाईट विचार बदलले जातील आणि गोरगरिबांची होणारी लूट करणं हे थांबले जातील. आणि कुठेतरी ही आजची पिढी बिघडत जात आहे आणि वाईट व्यसनाच्या आहारी जात आहे. हे असे गीत नेहमी वाजले गेले तर यंग पिढी चांगल्या दिशेने वळले जातील. असे गीत वाजले गेले ना तर महागाई कमी होण्याचे लक्षणही आहे, तर कुठेतरी ही महागाई कमी होईल आणि अन्नामध्ये होणारा भेसळ हे कुठेतरी थांबला जाईल. जर असे हे गीत रोज वाजले गेले तर ह्यांच्यामध्ये फरक पडला जाईल. मला वाटतं आपल्या देशात आणि आपल्या ग्रहावरती हे होणारे वाईट प्रकल्प हे थांबले गेले पाहिजे. हे असे खूप प्रमाणात होणारे केमिकल प्लांट असे प्रकल्प हे थांबले गेले पाहिजे आणि खूप प्रमाणात होणारा हा प्लास्टिक जो बनवत आहे तो सुद्धा थांबला गेला पाहिजे. मला वाटतं आपली ही सरकार यांच्या डोक्यात येत असेल की आपण प्रगतीकडे आपले पाऊल जात आहे, पण नाही, हे कुठेतरी थांबले गेले पाहिजे. मला वाटतं हे प्रगतीचे पाऊल नसून हे अधोगतीचे पाऊल आहेत. ही प्रगती नष्ट करणारे पाऊल आहेत. मला वाटतं ही प्रगती, आपला देश आणि आपला ग्रह हे नष्ट होईल असे त्यांचे विचार हे कुठंतरी थांबले गेले पाहिजे. जय हिंद.